आयुष्याचा सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे त्याचा वाढदिवस असतो. या दिवशी काही मंडळी ओल्या सुक्या पार्ट्यांची खैरात देतात. मात्र शिर्डीतील नानासाहेब शिंदे यांनी आपला वाढदिवस समाजकामी अर्पण केलाय. देवी लक्ष्मी आई मंदिरालगत भर उन्हात पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून पाणीपोईची उभारणी करण्यात आली आहे. बुधवारी सकाळी ह्या पाणीपोईचे उद्घाटन करण्यात आले. तसेच साईसेवा निवासी मतिमंद मुलामुलींच्या शाळेमध्ये जाऊन मुलांना खाऊ वाटप करण्यात आलाय. लहान आणि गरजू मुलांना आपल्या वाढदिवसानिमित्ताने काहीतरी द्यावं हा उदात्त हेतू मनाशी बाळगून शिंदे यांनी हा उपक्रम केलाय. महागडे केक आणि फटाक्यांची आतिषबाजी तर सर्वच करतात, मात्र कोवळ्या मुलांच्या मनात उल्हास आणि आनंद व्यक्त करणे महत्त्वाचे असल्याचे नानासाहेब शिंदे यांनी यावेळी म्हटलंय.
आज माझा वाढदिवस मतिमंद शाळेत होत आहे की जो मी वाढदिवस घरी करणार होतो तो वाढदिवस इतर सगळा खर्च टाळून हा वाढदिवस माझा मतिमंद शाळेमध्ये होत आहे. तरी मला आनंद वाटतो की आज मला एकदम आनंद होतो आहे की माझा बड्डे मतिमंद शाळेत होत आहे. की मी ज्यावेळेस लहान होतो आणि त्यावेळेस असंच बारीक होतो आणि त्यावेळेस मला एकदम अशी आठवण आली की असेच कार्य माझे मतिमंद शाळेमध्ये बड्डे झाला आणि सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, सर्व मित्रपरिवारांनी शुभेच्छा दिल्या. त्या मित्रपरिवारांचे सर्वांचे धन्यवाद, सर्व शिक्षकांचे धन्यवाद. आणि सर्व मी जो इतर खर्च टाळून हा बड्डे केला आहे त्यानिमित्त मी पहिली पानपोईचं उद्घाटन केलं आहे. त्यानंतर मी मतिमंद शाळेमध्ये माझ्या मित्रपरिवारांनी या बड्डेचं आयोजन केलं होतं. त्या बड्डेच्या आयोजनचे सर्व सूत्रधार महाजन सर, अक्षय भाऊ, गोल्डे साहेब, राहुल भाऊ, सर्व वैद्य साहेब, सर्वांनी माझा हा बड्डेचा खर्च केला होता. त्यानिमित्त मी त्यांना मिठाई आणि खाऊ या पदार्थांचं वाटप केलं आणि सर्वांना या लहान मुलांच्या हातचे मी बड्डे साजरा केला. हे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आणि मी नाना भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजकाल जे टवाळखोर मुलं रस्त्यावर बड्डे करतात त्या अशा टवाळखोरांपेक्षा नाना भाऊंनी एक सामाजिक काम करतात. हे अशा अनाथ मतिमंद मुलांमध्ये वाढदिवस साजरा करून चांगला व स्तुत्य उपक्रम करत आहे. त्यानिमित्त त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या हार्दिक
दिवस आम्ही सर्व मित्रांनी आपल्या मतिमंद विद्यार्थ्यांमध्ये साजरा करायचा ठरवला आणि विशेष म्हणजे त्यांनी तिथं त्यांच्या दुकानावर पानपोईची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. आणि या मतिमंद विद्यार्थ्यांमध्ये आम्हाला काय असतं मतिमंद विद्यार्थी याची आम्हाला आज म्हणजे प्रथमच मी आज इथं आलो आहे मतिमंद विद्यालयामध्ये. का बुवा खरोखरच या शिक्षक लोकांचं कौतुक करावंसं वाटतं का चांगल्या आपल्या विद्यार्थ्यांना, छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना शिकवता येत नाही, पण हे शिक्षक लोक मतिमंद विद्यार्थ्यांना शिकवतात, हे खूप कौतुकाची गोष्ट आहे.
त्यांचा आज वाढदिवसानिमित्त आज आम्ही लहान मुलांबरोबर त्यांनी सांगितलं होतं आपण कोणताही फाटा न पाडता वाढदिवसाचा दिवस खर्च टाळता लहान मुलांबरोबर आपण बर्थडे साजरा करूया. त्या प्रसंगी आज सर्व मित्र परिवार तिथे जमून आज आम्ही नाना भाऊंचा वाढदिवस साजरा करत आहे. त्यांचे कार्य यापुढे चालू ठेवावे, सामाजिक कार्य ते करतच राहतात. आत्ताच त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी पानपोईचं साई भक्तांसाठी व सार्वजनिक ठिकाणी ओपनिंग केलेली आहे. तरी असेच सार्वजनिक कामं त्यांच्या हातून घडो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो व त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मतिमंद शाळेत यंदाचा वाढदिवस करताना शिंदेबरोबर त्यांचे मित्रही भारावून गेले होते. आपण वाढदिवसानिमित्ताने इतर ठिकाणी मोठा खर्च करतो, मात्र या खर्चाला फाटा देत अनाथ आणि गरजू मुलांसाठी काहीतरी करू शकलो तर हा आनंदाचा दिवस सार्थ लागला, हे या निमित्ताने अनेकांच्या मनात स्पर्श करून गेलंय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.